नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला रायत्याचे 4 प्रकार दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रायते दाखवणार आहे. तर ते तुम्ही कधीही बघितले नसेल, काही तुम्ही बघितले असेल पण काही असे रायते आहे की ते तुम्ही कधीच बघितले नसेल. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी पहिला आपण आपला बनवणार आहे तर तो बुंदीचा रायता. बुंदीचा रायता सर्वच बनवतात आणि सर्वांनाच बनवता येतो, खूप सोपा आहे. तर बघा, त्यासाठी 1 वाटी इथे मी बुंदी घेतलेली आहे. रेडीमेड बुंदी आहे, तुम्ही घरी बनवून ठेवली असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता बुंदीमध्ये तेल असतं ना, तर त्यासाठी आपल्याला 1 मिनिटभर कोमट पाण्यात ही भिजत घालायची आहे. खूप जास्त वेळ भिजवायची नाही, नाहीतर खूप मऊ पडेल. त्यामध्ये ते जे तेलाचं प्रमाण असतं ना, तर ते निघून जातं असं केल्यामुळे. तर बघा, एक मिनिट झालेला आहे. तर आता ही बुंदी आहे ना, एका चाळणीमध्ये आपण गाळून घेऊ आणि चमच्याने चांगली पिळून घेऊ. त्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, असे चमच्याने दाबून दाबून आपल्याला त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही बुंदी चांगली निथळून घ्यायची आहे. तर बघा, पूर्ण बुंदी निथळून झाले, त्यातलं सर्व पाणी आपण काढून टाकलेले आहे. अगदी कोरडी झालेली आहे बुंदी. आता त्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट पण घ्यायचं नाही आणि जास्त गोड पण घ्यायचं नाही, मीडियम असं दही घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्हाला घट्ट पातळ कुठलंही दही चालेल, कारण यामध्ये आपण नंतर पाणी टाकणारच आहे, म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दही चालू शकतं. तर दही आधी छान असं फेटून घ्यायचं आहे, ज्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं ना, तर त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पण पुन्हा एकदा असं फेटून घ्यायचं आहे. खूप झटपट होणारे असे हे रायत्याचे 4 प्रकार आहे. तर आता चिमूटभर यामध्ये मी काळं मीठ टाकलेलं आहे. खूप काही जास्त मसालेसुद्धा लागत नाही यामध्ये. आणि 1 चमचा पिठी साखर टाकलेली आहे. तर बघा, आपली रायत्याचं दही तयार झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण ही बुंदी टाकून घेऊ. अशी केल्यामुळे तुम्ही हा रायता लगेचच खाऊ शकता, तुम्हाला जास्त वेळ थंड करायला ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. आता बुंदी टाकल्यानंतर आपल्याला बुंदी व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि जे बाकीचे मसाले टाकायचे आहे ना, ते वरतून टाकायचे का, जेणेकरून बुंदी हे काळी पडणार, बुंदी म्हणजे तुमचा रायता काळा पडणार नाही, म्हणून मसाले बाकीचे वरतून टाकायचे आहे आपल्याला. जे थोडेफार मसाले टाकायचे आहे ना, ते वरतून टाकायचे. तर बघा, चिमूटभर अशी मिरची टाकायची. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून टाकू शकता एखादी.
थोडीशी जिऱ्याची पावडर, भाजलेली जी जिऱ्याची पावडर मी अशी घरातच बनवून ठेवते, तर कधी तुम्हाला काही करायचं असेल तर आयत्या वेळी तुम्ही असे वापरू शकता. जिरा पावडर बनवून ठेवायची, धना पावडर बनवून ठेवायची, वेलची पावडर, अशा पावडर जर तुम्ही घरात बनवले ना तर आयत्या वेळी तुम्ही त्याला वापरू शकता, कारण थोडंसं दळायला गेलं तर मिक्सरमध्ये दळतसुद्धा नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा प्रकारे आपला बुंदीचा रायता तयार झालेला आहे. तर आपली ही पहिला बुंदीचा रायता तयार झालेला आहे. आणि आता आपला दुसरा जो व्हिडिओ आपण बघणार आहेत तर तो तुम्ही आता बघूया. तर अशा प्रकारे हा बुंदीचा रायता तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर दुसरा आपण रायता जो बनवणार आहे ना तो कैरीचा बनवणार आहे. तर कैरीची आपण चटणी, लोणचं अशा वेगवेगळे प्रकार बघितले आहे, पण तुम्ही रायता कधी बनवलेला नसेल तर पहिल्यांदाच तुम्ही हा रायता बघत असाल तर त्याकरता आपल्याला जास्त आंबट अशी कैरी घ्यायची नाही, कारण इथे आपण दहीसुद्धा वापरणार आहे ना. आणि त्याआधी त्याचे साल काढून घ्यायचे आणि जाड किसणी असते ना त्यांनी किसून घ्यायची आहे कैरी. तर बघा अशी लांब लांब किसून घ्यायची आणि एका बाउलमध्ये आपल्याला आता ही कैरी ट्रान्सफर करून घ्यायची आहे. खूप सोपे आणि झटपट होणारे रायत्याचे हे चार प्रकार आहे. तर बघा आता इथे मी गोड दही घेतलेलं आहे, इथे मी आंबट दही वापरलेलं नाही, कारण कैरी किती नाही म्हटलं तरी थोडीफार तरी आंबट असते. 1 चमचा इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, 1 चिमूटभर हिंग आणि थोडंसं लाल तिखट, चिमूटभर लाल तिखट टाकायचं आणि हिरव्या मिरच्या 2 मी हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या ह्या जास्त तिखट नाही आहे, आणि 1 चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही अगदी दोनच मिनिटात तुम्ही हा रायता बनवू शकता. हा तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी तर खूपच छान असे हे रायत्याचे चार प्रकार आहे. तर आपला कैरीचा रायता सुद्धा तयार झालेला आहे. तर 2 रायते आपले तयार झालेले आहे. तर आपण आता तिसरा रायता कुठला आहे तो बघूया. तर तुम्ही कधीच खाल्ला नसेल तर तुम्ही ओळखा बघू ही काय आहे. तर ही विलायती चिंच आहे आणि याची मी भाजीसुद्धा बनवलेली आहे. दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही Suman's Magic चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर ह्या मी गावावरून आणल्या होत्या, भरपूर होत्या, मग भाजी केली आणि एक रायता केला. तर अशा प्रकारे कांदा कटरमध्ये त्या कट करून घेतलेल्या आहे. कांदा कटर नसेल तर सुरीने कट करून घ्या. बघा अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि कांदा कटरही नसेल ना तर तुम्ही मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्यामध्ये दळून घेऊ शकता. तर इथे बघा डाळिंबाची 1 वाटी डाळिंबाचे दाणे टाकलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या आहे, 1 चमचा इथे मी मोहरी टाकलेली आहे, मोहरीची डाळ टाकलेली आहे. मोहरीची डाळ नसेल ना तर तुम्ही मोहरी दळून ती पाखडून टाकू शकता यामध्ये. थोडीशी कोथिंबीर आणि दही टाकायचं आहे, 1 वाटी दही टाकायचं आहे. तर इथे आपल्याला जास्त आंबट गोड, खूप आंबट किंवा खूप गोड असं दही नको आहे. तर मीडियम कुठल्याही रायत्याचे जे प्रकार करतो ना तर ते जास्त आंबट दही घ्यायचं नाही, नाहीतर रायता खूप आंबट होतो. फक्त कैरीच्या याच्यासाठी आपल्याला गोड दही घ्यायचं आहे, कारण कैरी थोडीशी आंबटच असते ना. आणि चिमूटभर मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही मिक्स करून बघा. अशा प्रकारे जर तुम्ही चिंच खात नसाल ना तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय आहे. आणि बऱ्याच लोकांना चिंच म्हणजे विलायती चिंच म्हणजे काय, बरेच लोक याला गंगा चिंच म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर बघा इथे आपला चिंचाचा रायता सुद्धा तयार झालेला आहे आणि थोडीशी डाळिंबाचे वरतून दाणे टाकून घेतलेले आहे. किती झटपट असा आणि वेगळ्या पद्धतीचा हा रायता आहे, एकदा नक्की करून बघा. आता चौथा जो रायत्याचा प्रकार आहे तर तो पेरूचा रायता आपण बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथे आपल्याला एक कच्चा पेरू लागणार आहे. तर बरेच लोक आपण कच्चा पेरू खातो किंवा पिकलेला पेरू खातो, पण याची मी भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि रायतासुद्धा बनवलेला आहे. तर रायता कसा बनवायचा, तर वरचे जे आपल्याला पेरू असं किसणीने किसून घ्यायचा आहे. फक्त आतल्या बिया किसायच्या नाही, वरचे फक्त ते साल आहे ना तर तेच आपल्याला किसून घ्यायचे आहे. बिया घ्यायच्या नाही, त्या बिया अजिबात आपल्याला वापरायच्या नाही, कारण बरेच लोक बिया खात नाही आणि बिया खाल्लेले सुद्धा चांगले नसतं, कारण ह्या बिया जर पोटात गेल्या ना तर पोट दुखतं बऱ्याच लोकांचं, म्हणून बिया ह्या हानिकारक असतात. तर बघा एक पेरू आपण असा किसून घ्यायचा आहे. पेरू जास्त आपल्याला जास्त कच्चा पण नाही आणि जास्त पिकलेला पण नाही, मीडियम असा हवा आहे. इथे 3 चमचे मी यामध्ये दही टाकलेलं आहे. सर्व जे रायत्याचे प्रकार आहे तर ते 2-2 मिनिटातच तुम्ही ते बनवू शकता. तर आता इथे तडका त्यावर करण्यासाठी मी 1 चमचा तूप टाकलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडीशी मी इथे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि मिरच्यासुद्धा दोन्ही टाकलेल्या आहे, त्यामुळे छान अशी चव येईल. आणि थोडेसे जिरेसुद्धा टाकलेले आहे. हा तडका यावर टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. वरून थोडीशी साखर टाकायची, 1 चमचाभर, चिमूटभर मीठ टाकायचं आणि अशा प्रकारे रायता मिक्स करून घ्यायचा. हा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, अतिशय भन्नाट लागतो. मी एकदा केल्यानंतर त्यानंतर मी 2 ते 3 वेळा असा रायता करून बघितला, खूप छान लागतो. आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले 4 प्रकारचे रायते तयार झालेले आहे. बुंदीचा रायता, पेरूचा रायता, कैरीचा रायता आणि विलायती चिंचाचा रायता. तर सर्वात तुम्हाला कुठला रायता आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.